राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील रहिवासी कय्यूम खुदाबक्ष खान, वयवर्ष 65, यांच्या कुटुंबावर सर्व सीमा कायद्याची भीती आणि तमा न बाळगता अन्याय होत असून घटनेतील संबंधितांनी ज्या जमिनीवरून वाद आहे त्या जागेतील त्यांचे राहते घर JCBच्या सहाय्याने आज रविवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 11च्या सुमारास पाडून जमीनदोस्त केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. कय्यूम खान यांचे अहिल्यानगर येथील मुजाहिद कुरेशी आणि इतर तीन यांच्यासोबत अहिल्यानगर येथे न्यायालयात खटला सुरू असताना संबंधितांनी कायदा हातात घेऊन त्या जागेवर बेकायदेशीरपणे ज्या महिलांचा त्या जमिनीशी कुठलाही थेट संबंध नाही अशा महिलांचा समूह गोळा करून कय्यूम खान यांच्या कुटुंबियांना मारहाण, जीवे मारण्याची धमकी दिली, घर पाडले, घराचे नुकसान केले, महिलांनी तिथे तळ ठोकला, खान कुटुंबाला बेघर केले आणि याबाबत वृत्त देखील प्रसारित झालेले आहे. हल्लेखोर एवढ्यावरच थांबलेले नाही तर कय्यूम खान यांचे घर देखील JCBने पाडून जमीनदोस्त केले. याला जबाबदार कोण आणि ही याला गुन्हेगारांची मुजोरी म्हणायचे का? पोलीस प्रशासनाला घटनेबाबत माहिती देऊनही कुठलीही समाधानकारक कारवाई झालेली नाही. जर प्रशासनाकडून वेळीच या घटनेबाबत तत्परता दाखवली असती तर हा अनर्थ टळला असता. तर सर्वसामान्य खान कुटुंबियांनी कोणाकडे न्याय मागायचा? प्रशासन नेमके कोणाच्या दबावाखाली आहे? यात काही राजकीय हस्तक्षेप आहे असा गंभीर आरोप खान कुटुंबियांकडून करण्यात आला आहे. विशेष म्हणजे यातील संबंधित व्यक्ती ही अवैध गोवंश तस्करीशी निगडीत असून त्यावर अवैध गोवंश हत्या प्रकाराचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळते. आता बेकायदेशीरपणे खान कुटुंबियांचे घर जमीनदोस्त करण्यात आलेले आहे आणि ते कुटुंब उघड्यावर पडलेले आहे, त्यांचे हक्काचे छत्र हरपले आहे. तरी आता प्रशासनाला जाग येईल का, की जीव गेल्यानंतरच खान कुटुंबियांना न्याय मिळणार आहे? सर्व प्रश्न सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत. तरी आता घटनेतील सर्व दोषींवर कारवाई होणार का, खान कुटुंबियांना न्याय मिळणार का, हे पाहणे महत्त्वाचे आहे. झोपलेल्या प्रशासनाला आता तरी जाग येणार का, असा आरोप खान कुटुंबीय करत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रोहित गवळी, अहिल्यानगर. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, MD medicine, DNB nephrology, ESC nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.